राम राम मंडळी, जय आदिवासी. स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज ना व्हिडिओ आपण कटे चालू करा, वावरमय चालू करा. अशा आपण बऱ्याच कटे कटे चालू कर्ज. आणि आता ना टायमिंग वर आहे ना तो म्हणजे साडेचार वाजी राहणार. आपण साडेचारला व्हिडिओ सुरुवात करेल. तुम्ही मानी बॅक साईडला देखू शकता, हे आपला गांडूळ खतना बेडवर तीन बेड पै आपण सुरुवात करेल. हय दुसरी हार्वेस्टिंग चालू राहिनी. तर तुम्ही देखू शकता हे आपला तीन बेड आहेत आणि जो सेंटरना बेड तिने हार्वेस्टिंग व्हाई जायला आणि ह्या दोन बेड बाकी आहेत. हो एक बाकी व त्यानंतर तो तंगला बेड बाकी व. तर मंडळी तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करेल नसाल आता फुकट राहा, लाल बटन सबस्क्राईब नाव ना तो प्रेस कर द्या आणि नोटिफिकेशन ऑल कर द्या, जेणेकरून मी अशा नवीन नवीन व्हिडिओ आणू त्या तुम्हाला सर्वात पहिलं देखायला भेटतील आणि मग कशा पिपटू ना ती बी तुम्हाला ऐकायला भेटेल. तर चालेल मग गांडूळ खत कोणाला लागेल तर स्क्रीनवर नंबर किंवा डिस्क्रिप्शन मग कॉन्टॅक्ट नंबर देईल राहील, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट साधा ना, बरोबर नाही. तर आज आपण वर्किंग डेला वजतेनामुळे आपला अवतारत अवतार असे काय आपला घेणं देणं नाही, आपल्या कामशी मतलब ठेवा ना गाईच, बरोबर नाही. तर ह्या अशा बराच गांडोळी लागता आपला हार्वेस्टिंग मग तशा हे पूर्ण चाळणी करणं पडेल आपल्याला. हो जो बेड येणे हार्वेस्टिंग व्हाय जायला सेंटर बेडना, त्यानंतर हो एक बेड बाकी व आणि तो बेडने आता हार्वेस्टिंग चाली राहिनी. तर एकदम मस्त दाणेदार गांडूळ खत तयार होईल.
तर चार कोण्या भरते दादा. तर आता त्याने मोजे होते भरती ना.
तर हो आपला बेड तुम्ही देखा. आणि मंडळी तुम्हाला ना गांडूळ खतना खरोखर रिझल्ट देखा नाही, मग काय सांगू तुम्हाला, खरोखर गांडूळ खतना रिझल्ट देखा नाही. वावर मध्ये ना फायदा काय तर तुम्हाला मग हो आमना वावर मध्ये देखाडो आपण पहिले आथरेलं, पण काय व्हायलं ज्यावेळेस आपण पहिले हार्वेस्टिंग करेल ना पूर्ण या ज्या ह्या ज्या पल्ली आहेत पूर्ण काठपर्यंत शेण होता, बाकीना गांडूळ जमीन खाली निघायला. तर त्या जमीन खाल्ला गांडूळशी देखील पूर्ण जमीनला सुद्धा काय करेल हे देखील तुम्ही यशा गांडूळ गांडूळचा फायदा आता आपली वावर मग बराच हे देखील तुम्ही, म्हणजे पूर्ण खाल शिरी जायला ताडपत्री खाल आणि जमीनला पूर्ण भुसभुशीत करेल हे देखील तुम्ही अशा गांडूळ खतना. तर चालेल आपला वावरा सामक सोडा, आमन आम्ही डायरेक्ट आमना स्वतःना वावरसाठी आपण हे कराय ना. आणि कॉन्टॅक्ट मग तुम्हाला जर गांडूळ खतनी खरोखर आवश्यकता होईल नक्की साधा ना. गांडूळ खत लेवानी डिटेल पूर्ण डिस्क्रिप्शन मध्ये राहील. या देखले आपला गांडूळ हार्वेस्टिंग चाली राहिनी.
हो आपला छोटासा म्हाळसाई गांडूळ खत निर्मिती प्रकल्प. देखा तुम्ही पूर्ण आपला तीन इन तीन बेड ना गाईज हार्वेस्टिंग होई जायला. फक्त एकदम छोटासा कोपरा बाकी होता, तो बी आता फायनली जास्तीत जास्त दोन किंवा तीन डालख्या भरती. तर देखले आपला बेड किती छोटा वय घ्यात. तरी मग अजून तिसरी हार्वेस्टिंग बाकी व तरी मग भरपूर अजून खत निघ जाणार हो. तर तो तंग आपण ढीग करेल मोठा ढीग. पहिल्या हार्वेस्टिंगला थोडा यापेक्षा मत आहे ना, तर दुसऱ्या हार्वेस्टिंगला सर्वात जास्त निघणार आणि तिसरीला बी मी तर सांगू ना जास्त निघणार. तर देखील हो आपला पूर्ण हो गांडूळ खत व घोडीन घोडीत लाई दिदी आणि कंप्लीट होई जायला आपला तिन्ही बेड कंप्लीट होई ग्यात, बरोबरच नाही. तर आराम बसनाव नखडा पुरा जाम होई ग्यात, कारण की आपण ना काय अशा कोरवा ना या पूर्ण नखडा सांभर आहे ग्यात. हाय निवांत. आणि हय जी जाळी व ना आपला गांडूळ खत गाळाने गाळाने व हय त्यासाठी एकदम तोडकी मोडकी बनाडलेलं का होत नाही, कारण सुरुवात आहे त्यामुळं. म्हणले आपण बाग बाग मशीन बी लेव अख्याच गोष्ट लेव, तुम्ही फक्त गब गब खत ल्या, काय टेन्शन नाही. आणि आता सध्या वारा बरा चाली राही ना, तेनामुळे मग आपला जो प्रकल्प व ते ना ह्या दे काय पुरा इस्कडी टाकी दी ना वारा जमतेम करी आम्ही खोट्या साट्या गाडल्या तर तारशी करी वडी बांधेल त्या तंगल्या दोन मुडी पडेल होत्यात. वाराने एवढा परेशान करणं लावा ना गाई, जबरदस्त वाराने परेशान करणं लावा. बस रे ना या देखील तुम्ही अयश आलत वै गे आपण ना यश बांधेल होतात तारकरी ते पूर्ण तुटी फुटीश नाही देख या पूर्ण तुटी जायला एवढा बेकार भयान वारा सय भाऊ. हे देखल्या पोपारा खरेदी ना सय पोपारा आणि आपला गांडूळ खत एवढा नाही गेलं. हे देखले
आणि शिपडे ते.
पाणी शीतळाला का? तर गाईज आता ना आपल्याला पाणी शीतना पडतील बेडसावर. वला तर भरपूरच ना
नाही रे, वरना टाक देऊन.
अशा. तर चालेल मग थोडा थोडा पाणी शीतडी देना पडेल आपल्याला. आणि हातपाय दहीश राहू दे ती तशा, हातपाय दहीशनी मस्त फ्रेश होना पडेल. तर चालेल मग वैगी आपला काम काम म्हणजे व जेवढा जी मेन होता काढा ना ती वय जायला. आणि आता पाणी शीतळान काम, बाकी काहीच नाही. अशा आपला काम राहता. तर आज आमनी मामासनी गावनी यात्रा होती, पण आम्ही काय गैला नाही. आपला धन आहे पुन्हा धानाळा जत्रा होती आमना मामासनी गावनी, पण आम्हाला पुरा कटाळा होऊन येईल तसे आम्ही दोन्ही भाऊच काय गैला. तर मग हां मेन गोष्ट म्हणजे हार्वेस्टिंग करा ना ती दोन दिवस होई गेला.
आम्हाला बेर हार्वेस्टिंग करा ना.
आपण ना खत ना पूर्ण ढीग करीत आहे दिल होता बेडसावरच, आणि तो बराच वाळी जाईल होता. तर ते ना मुळे आज आम्हाला येणार पण लांब ना पंटर जायला धानाळा यात्राला. तर मग अशी असा करू ते कडे की डाळ्या बिळ्या खावं काय तर लिहायला पाहिजे त्याची आणता का नाही आणता तेवढी काही गॅरंटी नाही. पण असं आपला काम तर वय घ्या मेन जो होता तो. आणि आता आपल्याला थोडाफार पाणी मार देना पडेल. आणि पाणी कशा मारता ती तुम्ही देखा जा बाकी व्हिडिओ मग. आता बी मग देखील आहे
आता थोडं वेळ पडत मारा ना.
अशा मारायला का
तांदूळ.
अशा काय नाही पुरा पडणार तांब्या करी मार.
ग्लास.
तर याळ बी वायर आहे ना.